नमस्कार, आपलं स्वागत आहे महासरकारीनोकरी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. महासरकारीनोकरी, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
लोकनेते माननीय हणमंतराव पाटील चॅरिटेबल Trust, विटा भरती दोन हजार पंचवीस. पदाचे नाव उपप्राचार्य, सहाय्यक प्राध्यापक, ट्युटर किंवा clinical instructor, craft instructor, electrician, fitter, electronics mechanics, welder, instructor, physical director, lab technician सहाय्यक, rector boys hostel residency, rector girls hostel, rector अपंग, रेक्टर अपंग, rector cook, training and placement officer, lab technician, उपप्राचार्य, सहाय्यक शिक्षक, accountant, store keeper, senior clerk, network administrator, शिपाई जेंट्स, ड्रायव्हर, सुरक्षा. एकूण पदसंख्या सत्तर. शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी, पदवीधर, B Pharm, M Pharm, B S C, M S C.
अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. नोकरीचे ठिकाण विटा.
निवड प्रक्रिया थेट मुलाखत. अधिकृत website W W W dot L H P C T V dot O R G. अधिकृत website W W W dot L H P C T V dot O R G. संपर्क सात सात पाच पाच नऊ शून्य शून्य सात शून्य शून्य.
अर्ज करण्याचा सुरुवातीचा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस.